न्यायालयाने सांगितलेलं आहे की एक मोठं व्यापक हा गुन्ह्याचा कारस्थान आहे आणि त्याचा हा एक भाग आहे. अनेक गोष्टी घडत आहेत. मला असं वाटतं की त्यामुळंच सूत्रधार शोधणं हे एक आव्हान आहे असं मला वाटतं आणि ते शोधलं पाहिजे.
माजी न्यायमूर्ती आहेत बीजी कोळसे पाटील यांनी 2 दिवसापूर्वी सांगितलं की गोविंद पानसरे यांची हत्या जी आहे ती हू किल करकरे या पुस्तकाच्या सभानंतर झाली, त्यामुळे त्यांचे मास्टर माइंडही वेगळे असू शकतात असं तुम्हाला वाटतं? त्यावेळेस सभा आयोजित ज्या आहेत त्याही त्या ठिकाणी केलेल्या होत्या.
बरोबर आहे. मला असं वाटतं की दाभोलकर, पानसरे यांचे खून हे पूर्वनियोजित होते. अनेक वर्ष आता 4-5 चार्जशीट्स आलेले आहेत समोर. मला असं वाटतं की त्या तपास प्रक्रियेमध्ये अनेक नावं आणि आरोपी पुढे आलेले आहेत आणि मला असं वाटतं की या सगळ्या गुन्ह्यांमधून म्हणजे चारही गुन्ह्यांमधून कोण आरोपी आहेत हे स्पष्ट झालेलं आहे. फक्त सूत्रधार सापडलेला नाही असं मला वाटतं.
मग आता काय पाठपुरावा तुमचा असणार आहे? आजच्या निकालावर काय विश्लेषण?
त्याच्या बाबतीत 2 आरोपींवर गुन्हा शाबित झाला आणि त्यांना शिक्षा झाली याच्याबद्दल समाधान आहे. परंतु 3 आरोपी सुटलेले आहेत.
तर या संदर्भात बोलण्यासाठी आपल्याशी फोनवरून जोडले गेलेले आहेत भाजपचे आध्यात्मिक आघाडीचे tushar bhosale. काय प्रतिक्रिया द्याल या निकालासंदर्भात?
निश्चितच या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो आणि माननीय न्यायालयाने जोही निकाल दिलेला आहे तो सर्व बाबींचा योग्य तपास करून, काही उशीर यामध्ये निश्चितच झाला, पण सर्व बाबींचा तपास करून योग्य पुराव्यांची पडताळणी करून हा निकाल दिलाय, त्यामुळे या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो.
तर आपण पाहिलेलं आहे दोघांना शिक्षा झालेली आहे आणि तिघांची मात्र निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात आता दाभोलकरांचे जे मुलगा आणि मुलगी हे उच्च न्यायालयामध्ये सुद्धा जाणार आहेत, त्याविषयी काय सांगाल?
निश्चितच त्यांना उच्च न्यायालयात, सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा अधिकार आहे, ते जातील, पण न्यायालयासमोर काही पुरावे नसतील म्हणूनच त्यांची निर्दोष मुक्तता झाली असेल. उगाच न्यायालय ज्या अर्थी दोघांना शिक्षा देतं आणि तिघांची निर्दोष मुक्तता करतं या.
अगदी tushar bhosaleजी असेच आमच्या बरोबर जोडले राहा. आपल्यासोबत बोलण्यासाठी Sushma Andhare फोनच्या माध्यमातून जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, कसं पाहताय या निकालाकडे?
खरं तर ज्या पद्धतीने हा एकूण निकाल आलेला आहे त्यामध्ये 2 लोकांना शिक्षा होते आणि 4 लोकांना निर्दोष सोडलं जातं आणि ते पुराव्याअभावी जेव्हा सांगितलं जातं तेव्हा या देशातली कायदे सुव्यवस्था काय पद्धतीचं काम करते, पोलीस यंत्रणा काय पद्धतीचं काम करते, याच्यावर पुन्हा प्रश्नचिन्ह लागतात. दुसरी महत्वाची गोष्ट अशी की घटना कधी घडली आहे, घटना घडून ज्या घटनेला एक दशक पूर्ती होते 10-11 वर्षानंतर निकालाच्या प्रतीक्षेमध्ये 11 वर्ष घालावी लागतात.
अगदी अगदी.
11 वर्ष या राज्यातला प्रत्येक साहित्यिक, बुद्धिजीवी, पत्रकार, चळवळीतला हा प्रत्येक जण आंदोलन करत राहतो. 11 वर्षानंतर जो न्याय मिळाला तोही न्याय नाही.
अगदी निश्चित. Sushma Andhare ताई, आपला मुद्दा आमच्यापर्यंत पोहोचलाय. धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी.